जय शिवराय मित्रांनो, पंकज शेखे ह्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे औसा तालुक्यातला एक भुईकोट किल्ला, जे की कदाचित लातूराहून 25 ते 20 किलोमीटर अंतरावर बसलेला आहे लातूराहून. तर मित्रांनो, हे किल्ला भुईकोट म्हणून बी ओळखला जातं. तर चला मित्रांनो, आपण हे किल्ला पाहूया. तर आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण तुम्हाला दोन हौद दाखवतो मी, ते हौद कशा पद्धतीने बांधलेले आहे ते. तर मित्रांनो, हे बघू शकते तुम्ही, हे दोन हौद कदाचित पहिल्याच्या काळामध्ये पिण्याचा वापर पाणीचा केला जात होता. ते हौद तुम्ही बघू शकता. त्याचं आणि पण भक्कम आहे, जुन्या पद्धतीचं बांधकाम थोडंसं दिसत आहे. आता थोडीशी याला दुरुस्ती करून नीट केलेलं आहे. कदाचित हे जी पाण्याचं तुम्हाला दिसत आहे हौद, ते पहिल्याच्या काळामध्ये सैनिक वगैरे राहत होते, त्यांना पिण्याचे वापर करण्यासाठी हे पाण्याचा हौद इथं बांधलेला होता. तर मित्रांनो, आपण आणि पुढे जाऊया. पुढे पण आपल्याला असं बरंच पाहायला भेटतं, पडक्या अवस्थेत वगैरे धोंडे हे, आणि पण असं भक्कम तटबंदीचा किल्ला आहे. तर पुढे आपण बघू. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, पूर्ण असं जुन्या पद्धतीचा आपल्याला बांधकाम अजून पण भक्कम असं पाहायला भेटतंय. हे तुम्ही पूर्ण बघू शकता कॅमेऱ्यामध्ये. हे वरली बाजू, हे जे बांधकाम धोंडे वगैरे दिसतात, अजून पण आपल्याला असं भक्कम पाहायला भेटतील या किल्ल्यावरती औशाच्या. तर आपण आणखीन थोडं पुढे जाऊ. तर आपल्याला असं पद्धतीचं पुढे बी गेल्यानंतर आपल्याला हे बांधकाम असं आपल्याला इथं पाहायला भेटतं. हे वरी बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, आपण आणखी थोडं पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर तुम्हाला मी सांगतो पुढे कसं आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे कसं असं सुंदर आकृती कारागिरी केलेली आहे या किल्ल्यावरती. पूर्ण तुम्ही बघू शकता मित्रांनो, सुंदर असा किल्ला औसातला, औसा जे तालुका आहे, किल्ला सुंदर पद्धतीने बांधलेला आहे. ह्या किल्ल्याचं म्हणजे कडानं जे बांधलेलं जे भुयारी मार्ग असं बरंच आहे, ते तुम्ही बघू शकता माझ्या मागे. पूर्ण आपल्याला जुनं बांधकाम असं इथं पाहायला भेटतं या किल्ल्यावरती, हे बघू शकता तुम्ही. आता आम्ही तुम्हाला पुढे नेतो, तर चला पुढे. तिथे एक आपल्याला वाट बंद केलेली आहे, कदाचित भुयार मार्गावर जाते, ते वाट बंद केलेली आहे कदाचित. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, माझ्या पाठीमागे जी तुम्हाला वाट दिसते हे वाट बंद केलेली आहे. तर आपण तिथं वरी जाणार आहे. तिकडे समोर तुम्हाला दिसत आहे माझ्या पाठीमागे हे समोर. आता आपण तिथून वरी जाऊन बघणार आहे आपल्याला काही नवीन भेटतं पाहायला. तर चला वरी जाऊ. वरती आल्यानंतर आपल्याला इकडे थोडंसं पडक्या अवस्थेमध्ये बांधकाम दिसतं, ते तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. हे कदाचित आताच पडलेलं असेल. तर आपण इकडून असं पुढे जाऊया.
तर आपल्याला इथं एक पहारेकऱ्यांची देवळी पाहायला भेटते, तर तुम्ही बघू शकताय पहारेकऱ्यांची देवळ्या वगैरे. आता आपण थेट का ह्याच्या वरती जाऊया. हे जे तुम्हाला माझ्या समोर मागे दिसत आहे, आपण त्याच्या वरी जाऊया आणि बघूया वरी आपल्याला आणखीन काय पाहायला भेटतं. मित्रांनो, आता आपण त्या किल्ल्याच्या एक या दोन मजलीवर वरती आलेलो आहे. तर तुम्हाला मी खाली दाखवतो आपण कुठून आलेलो आहे वरती. हे जे तुम्ही खाली दिसत आहे, उन्हामुळे थोडंसं आपला कॅमेरा चमकत आहे. तर मित्रांनो, आता आपण तिकडे जाऊया पुढे. पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे एक तोफ पाहायला भेटते, ती पण तोफ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण थोडंसं पुढे जाऊया. तर थोडंसं सांभाळून चालावं लागेल, ती जागा आहे ते पडलेली आहे का हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. इथे एक जाळी लावून बंद केलेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये जाऊया. आपण वरून ह्या कमानीमध्ये आलेलो आहे, प्रवेश केलेला आहे. तर माझ्या वरी जे तुम्ही बघत आहे, कदाचित पहिल्याच्या पूर्वीच्या काळामधले सलाप आहे की सागवानी लाकडाची ही सलाप आहे. तर तुम्ही पूर्ण सलाप बघू शकता, लाकडाची आहे. असं सुंदर आकृतीने सलाप आपल्याला इथं आणखीन सहित पाहायला भेटणार आहे. तर इथे थोडीशी आपल्याला सलाप अशी पाहायला भेटणार, हे तुम्ही बघू शकता. वरी इकडे जाऊ आता आपण, इकडे एक प्रवेशद्वार आहे छोटासा काढलेला, आपण तिथे जाऊया. मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला पूर्ण औसा जे तालुका आहे इथं पाहायला भेटते. आणि इथं आल्यानंतर आणखीन एक गोष्ट आपल्याला पाहायला भेटते. हे जे खाल्लं तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसला ना, हे किल्ल्याच्या वरती आल्यानंतर तुम्हाला हे पाहायला भेटणार, हे बघू शकते तुम्ही. आणखीन एक तुम्हाला वस्तू दाखवायची राहिली मित्रांनो, ते जे तोफा माझ्या मागे पाहत आहे ना, हे तोफा आता आपण खाली जाऊन हे तोफा बघणार आहे. तर किल्ला तर मित्रांनो चांगला आहे, भक्कम असं किल्ल्याची तटबंदी वगैरे सगळे ओके आहेत. तिकडे बी आपल्याला समोर पाहायला भेटतं. आपण जे पहिला प्रवेश केला, पहिला प्रवेश केल्यानंतर मित्रांनो हे आपल्याला एक कमान दिसते, त्या कमानीतून आपण मध्ये प्रवेश केलेला आहे. तर चला आपण खाली जाऊ. फायनली या तोफला भेट देण्यासाठी इथं आलेलो आहे वरती चढून. हे तुम्हाला इथे एक दिसत आहे, कदाचित हे झेंडा लावण्यासाठी पाईप आपल्याला स्ट्रक्चर उभा केलेला दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे फायनली ह्या तोफपाशी. तर ते तुम्हाला मी तोफ दाखवतो कशा पद्धतीची आहे. तर चला बघूया तोफ. मित्रांनो, हे तुम्ही तोफ बघू शकता. इथं बत्ती देण्यासाठी जे सुतळी बॉम्ब आपल्याला माहीत असेल ते तशा पद्धतीनं एक इथं बत्ती देण्यासाठी होल आहे. आणि समोर जे तुम्हाला दिसत आहे तोफ आहे. ह्याच्यामध्ये काय करत होते पूर्वीच्या काळी, जे लोखंडी दगडी गोळा जे राहत होता ह्याच्यामध्ये ते टाकत होते आणि बारूद पहिले भरून त्या गोळा टाकून ना हे गाड्यावरती किंवा रेनगाड्यावरती तोफ अशी ठेवली जात होती. आता ही खाली आहे.
तर इथं बत्ती टाकून हे तोफ जाळल्यानंतर म्हणजे आग लावल्यानंतर हे तोफ ना पुढे फायर होत होती. त्याच्यामुळे किल्ल्याची सुरक्षा हे तोफा करत होते पूर्वीच्या काळी. तर मित्रांनो, चला आपण थोडंसं आणखीन पुढे जाऊया. आणखीन आपल्याला बरेच असे तोफा वगैरे भुईरे मार्गे पाहायला भेटणार आहेत. तर चला आपण पुढे जाऊया. हे तुम्ही तोफ बघू शकताय, भल्याड अशी मोठी भक्कम आजूपासून या किल्ल्यावरती तोफ ठेवलेली आहे. हे जे तोफ मित्रांनो तुम्ही पाहत आहात, ते तोफीचे एक वैशिष्ट्य आहे. हिच्यामध्ये बारूद टाकली, गन पावडर वगैरे तोफमध्ये जे इथून होल्स दिसते तुम्हाला, इथून जरी भरलं आणि हिच्यामध्ये एक गोळा जात होता. आणि हिची रेंज मित्रांनो माझ्या हिशोबानं 10 ते 15 किलोमीटर या तोफीची रेंज आहे. आत्ताच्या बंदुक्या तेवढी बी त्यांची रेंज नाही जाणार तेवढी ह्या तोफची रेंज पहिले जात होती. हे तुम्ही बघू शकताय, असे भलेड मोठी आपल्याला ह्या किल्ल्यावरती सगळ्यात मोठी म्हणजे हेच तोफ आपल्याला इथं किल्ल्यावरती पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मित्रांनो, ह्या बी तोफमध्ये काय करायचं होतं, बारूद वगैरे टाकून गोळा टाकल्यानंतर इथे एक बत्ती देत होते, तिथं आग लावल्यानंतर हे तोफ. मित्रांनो, आता आपण एका बुरुजावरती आहे. आपल्याला हे 10 ते 12 13 15 फुटाची आपल्याला तोफ या किल्ल्यावरती पाहायला भेटलेली आहे. तर या तोफचं एक वैशिष्ट्य असं आहे की मित्रांनो, लांब असल्यामुळे हिचा जे पल्ला मारा क्षमता जे आहे ना, आपण पहिलं तोफ पाहिलेली आहे. हिचा गोळा कदाचित माझ्या हिशोबाने 10 ते 5-6 किलोमीटर जाऊन पडत होता. हिचा गोळा जे आहे ना थोडंसं लांब अंतरावर जाऊन पडत आहे. हे तुम्ही पाहू शकताय. आता हे तोफ जे आहे इथून तुटलेली आहे, इकडून बी पोकळ झालेली आहे आणि पुढून बी पोकळ झालेली आहे. त्याच्यामुळून आता हे इथं तोफ आपल्याला ठेवलेली दिसत आहे. हे बघू शकताय तुम्ही. इथून बी काय करत होते, दारू गोळा घालत होते. गोळा घातल्यानंतर तिथं टार्गेट करत होते, बत्ती लावून ते तोफ चालत होती. आणखीन एक मित्रांनो याची गोष्ट असं आहे की हे जे तुम्ही दिसत आहे तुम्हाला, हे जे गोल लोखंडाचं, हे काय करत होते, ह्याच्यावर तोफ हे ठेवत होते आणि तोफ 360 मूव्ह होत होती, म्हणजे घुमत होती, 360 तोफ ही फिरत होती. त्याच्यामुळे ह्याला टार्गेट करायला एकदम पहिल्याच्या काळामध्ये सोपे जात होतं. तर हे कड्या बी पाहू शकता. ह्या कड्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की मित्रांनो, हे तोफ उचलली जात नव्हती, त्याच्यामुळे हे कड्या लावून दोरे वगैरे लावून कदाचित पहिल्याचे जे जमान्यातले लोक होते ते फिरत होते, त्याच्यामुळे हे तोफ 360 मूव्ह होत होती. आपण ह्या बुरुजाच्या खाली जात आहे. तर तुम्हाला खाली गेल्यानंतर आणखीन आपल्याला 2-3 तोफा असं पाहायला भेटतील. तर आपण त्याच्या खाली जात आहे. तर चला मित्रांनो, आपण खाली जाऊया. खाली गेल्यानंतर बी आपल्याला एक भुईरे मार्ग दिसत आहे, तर आपण या भुईरे मार्गाच्या खाली जाऊया. तर इथून असं आपल्याला उतरावं लागेल. इथे बी एक पहारेकऱ्यांची देवळी आपल्याला पाहायला भेटलेली आहे. तर चला आपण खाली जाऊ. आता आपण आलेलो आहे दुसऱ्या बुरुजावर. आपल्याला इथं अशी भल्याड मोठी भक्कम अशी तोफ आपल्याला पाहायला भेटलेली आहे, जी की तिला जाळी वगैरे लावून हिची सेफ्टी थोडीशी वाढवलेली आहे. ते मित्रांनो, हे जी तोफ तुम्हाला दिसत आहे हे पूर्ण पंचधातूची तोफ बनलेली आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला वरी वाट पाहायला भेटते. आपण त्या वाटेनं वरी जात आहे. अशी छोटीशी फार वाट आहे, त्या वाटेनं आपण वरी जात आहे. तर चला मित्रांनो, आपण इथे वरी आलेलो आहे फायनली. तर आता तिकडे जाऊया समोर. इकडे बी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जुन्या काळातलं इथं पण बांधकाम असलेलं भक्कम असं पाहायला भेटतं. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथलं बांधकाम.
मित्रांनो, औसा तालुक्यातला किल्ला आपण बघितलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि मी दुसऱ्या किल्ल्यावर कुठं जाऊया. चला मित्रांनो, भेटूया. जय शिवराय.